आयुष्याची माती करणाऱ्या ह्या तीस गोष्टी कायम लक्षात ठेवा. नंबर एक, कधीच कोणालाही जामीन राहू नका. पोलीस स्टेशनची पायरी आपल्याला चढायला लागू नये याची काळजी घ्या. आपल्या आजूबाजूचे लोक हे सज्जन आणि सदवर्तन करणारे असावेत याची काळजी घ्या. नंबर दोन, उधार दिलेले पैसे परत मागण्यास लाज बाळगू नका. तुम्ही पैसे उधार देऊन ते मागण्यास तुम्हाला संकोच वाटला तर तुमचे पैसे बुडाले म्हणून समजा. नंबर तीन, तुमच्या पगाराचा आकडा कधीच कोणालाही सांगू नका. तुमच्या पगाराच्या आकड्यावरून लोक तुमची किंमत ठरवतात, तुम्हाला मान सन्मान किती द्यायचा आहे ते ठरवतात. नंबर चार, नीट पारख केल्याशिवाय कोणालाही जवळ करू नका. आपला कोणावर ठेवलेला आंधळा विश्वास हा आपल्याला अडचणीत आणू शकतो. आपल्या आयुष्यात येणारी लोकं ही नेहमी पारखून घ्या. नंबर पाच, घरातल्या खाजगी गोष्टी कधीही कोणालाही सांगू नका. लोक पाठीमागे मस्करी करतात आणि कधीकधी गैरफायदा देखील घेतात. नंबर सहा, तुमच्याकडे असणारे कौशल्य, ज्ञान हे कधीही फुकट वाटू नका. त्याचा योग्य तो मोबदला घ्या. आजकाल फुकट मिळालेल्या गोष्टीची किंमत कोणालाच नसते. नंबर सात, सोडून गेलेल्या व्यक्तीसाठी जास्त काळ शोक करत बसू नका. तुमच्याजवळ जे आहे त्यांची काळजी घ्या. तुमच्या शोक करण्याने तुमच्या आयुष्यातून निघून गेलेली व्यक्ती ही परत येत नाही, म्हणून आपल्याजवळ जे आहे ते जपायला शिका. नंबर आठ, तुमच्या भावनांना योग्य वेळी वाट मोकळी करून द्या, नाहीतर भावनांचा विस्फोट होतो किंवा मग मनामध्ये भावना साठवून ठेवल्याने तुमची मानसिक स्थिती बिघडू शकते आणि तुम्हाला अधिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. नंबर नऊ, देवावर विश्वास ठेवा अथवा ठेवू नका, पण माणुसकी कधीही सोडू नका. आपण जपलेली माणुसकी यातच आपलं देवदेव करणं आलं. माणुसकीने वागलात तर कुठल्याही देवाला जाण्याची गरज नाही. नंबर दहा, सोशल मीडिया, टी व्हीवरील चित्रपट, मालिका यामध्ये दाखवलेल्या सगळ्या गोष्टी खऱ्या नसतात, वास्तवातल्या नसतात, त्या आभासी असतात, हे कायम लक्षात ठेवा. त्यांच्या आहारी कधीही जाऊ नका. नंबर अकरा, सतत तक्रार करणे, रडणे बंद करा. ते कोणालाही आवडत नाही. तुमच्या अशा वागण्याने तुम्ही स्वतः नकारात्मक आहात हे दिसून येते आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील तुम्ही नकारात्मक बनवतात. नंबर बारा, मूर्ख लोकांच्या नादी लागू नका आणि आपला वेळ वाया घालवू नका. मूर्ख लोकांचा मालक होण्यापेक्षा शहाण्या लोकांचा नोकर होणं कधीही चांगलं. नंबर तेरा, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नका, मग ते कुठल्याही बाबतीत असो. आपलं खाणंपिणं असो, आपली वागणूक किंवा मग आपलं समाजातील वर्तन असो. नंबर चौदा, कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका. विश्वासघात होऊ शकतो, कारण हे कलयुग आहे. इथे कोणी स्वार्थाशिवाय तुमच्याजवळ येणार नाही. नंबर पंधरा. विनाकारण स्तुती करणारे, जवळीक सांगणारे यांची सुप्त हेतू ओळखा. ते वेळेत ओळखले नाही तर तुमचं नुकसान होऊ शकतं. नंबर सोळा. तारुण्य परतून येत नाही. तारुण्यात बेछूट वर्तन करू नका. सगळ्या गोष्टींचा आनंद घ्या, परंतु आपण कुठल्याही चुकीच्या कामात किंवा अडचणीत सापडून आपलं आयुष्य बर्बाद करू नका. नंबर सतरा. तुमच्या आणि तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यात येणारी माणसं नीट पारखा, कारण माणसं पारखण्यात चूक झाली तर आयुष्य बर्बाद झालेच म्हणून समजा. नंबर अठरा. स्वतःच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडा. काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. रिस्क घेऊन काम करा. रिस्क घेतल्याशिवाय तुम्हाला यश मिळणार नाही. नंबर एकोणीस. आळसामुळे आपलं व्यक्तिमत्व, कर्तृत्व आणि बुद्धी नेहमीच मागे राहते. आळस झटकून कामाला लागा तर आयुष्यात पुढे जाल. नंबर वीस. तुमच्या मनात न्यूनगंड बाळगू नका. स्वतःला कमी लेखण्याने स्वतःचा आत्मविश्वास कमी होतो आणि आत्मविश्वास कमी झाला तर तुम्ही समाजात आणि चार लोकांमध्ये वावरू शकत नाही. नंबर एकवीस. व्यसन माणसाची शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि सामाजिक हानी करते आणि ती कधीही भरून न निघणारी असते. नंबर बावीस. सतत चिंता आणि काळजी करू नका. आयुष्य खूप सुंदर आहे, ते आनंदाने जगा. सततची चिंता आणि काळजी करून तुम्ही आजारपण मागे लावून घेतात. विशेषतः स्त्रियांमध्ये टेन्शन आणि चिंता यामुळे आजार वाढतात. नंबर तेवीस. नेहमी कोणाच्या तरी धाकात राहणे, सांग काम्यासारखे कामे करणे सोडून द्या. स्वतःची वेगळी ओळख निर्माण करा. नंबर चोवीस. स्वतःला गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिल्याने अहंकार निर्माण होतो आणि अहंकाराने दुर्गती सुरू होते. नंबर पंचवीस. रागात उचललेले पाऊल हे नेहमीच चुकीच्या दिशेने घेऊन जाते, म्हणून नेहमी आपले डोके शांत ठेवा आणि मन स्थिर असू द्या. नंबर सव्वीस. आर्थिकरित्या साक्षर बना, नाहीतर कितीही पैसा आला तरी त्याची बचत आणि गुंतवणूक न होता परिस्थिती आहे तशीच राहते. नंबर सत्तावीस. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, मोह हे माणसाचे शत्रू आहे. यापासून स्वतःला कसं वाचवता येईल ते बघा. नंबर अठ्ठावीस. अश्लील व्हिडिओ पाहू नका. पाहत असाल तर पाहणे लगेच बंद करा. सतत अश्लील व्हिडिओ पाहिल्याने तुमची मानसिकता बिघडू शकते आणि तुमचे वर्तन चुकीचे होऊ शकते. नंबर एकोणतीस. विवाहबाह्य संबंध ठेवू नका आणि नको ते आजारांना ओढून घेऊ नका. आणि महत्त्वाचं म्हणजे आपलं संसारिक आयुष्य उधळून लावू नका. नंबर तीस. वायफळ खर्च करू नका.
नको असलेल्या गोष्टी खरेदी करून पैसा वाया घालवू नका. नंबर एकतीस. वाईट सवयींचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे आपली वाईट संगत. म्हणून आपली संगत नेहमी चांगली ठेवा. आपल्या आजूबाजूला चांगले लोक असू द्या. नंबर बत्तीस. पालकांना तिरस्काराने बोलणे, अपमान करणे किंवा त्यांना त्रास देणे. पालक हे आपल्या आयुष्याचे मूक आधारस्तंभ असतात. त्यांनी आपल्यासाठी जे काही केलं त्याच्या बदल्यात आपण त्यांच्याशी अपमानास्पद बोलणं ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसह पुन्हा भेटू. धन्यवाद.